Honda Shine 125 CC. ह्या गाडीची ओरिजिनल आरसी भेटेल तुम्हाला. ह्या गाडीची किंमत आहे फक्त 15,000 रुपये. होंडा ड्रीम युगा, हिरो स्प्लेंडर प्लस. नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. आपण समोर पाहू शकता, ह्या सर्व गाड्या सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून या सर्व गाड्यांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करायच्या वेळी सकाळी 9 ते सायंकाळ 6 याच वेळी कॉल करा. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व गाड्याच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. ह्या गाड्यांवर तुम्हाला bank NOC, TTO set, Aadhaar card, PAN card, तसेच कुठल्या गाडीचा इन्शुरन्स चालू असेल तर त्याची कॉपी तुम्हाला भेटेल. तर आपण सुरुवात करणार आहोत बजाज फ्रीडम या गाडीपासून. आपण गाडी समोर पाहू शकता, ही गाडी डिसेंबर 2024 मधली आहे. गाडी अतिशय उत्कृष्ट आहे. गाडीला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. पेट्रोल विथ सीएनजी वर चालणारी गाडी आहे. गाडी आपण समोर पाहू शकता. समोर बाजूस डिस्क ब्रेक आहे. अतिशय उत्कृष्ट अशी गाडी आहे. आपण ह्याही बाजूने पाहू शकता गाडी कशी आहे ते. बजाज फ्रीडम सीएनजी वर चालणारी गाडी आहे ही. आपण गाडीचा नंबर पाहू शकता. गाडीला लेटेस्ट नंबर प्लेट आहे. गाडी तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कशी आहे ते. ह्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. बजाज फ्रीडम हे मॉडेल डिसेंबर 2024 मधलं आहे. अतिशय उत्कृष्ट अशी गाडी आहे. तर बजाज फ्रीडम ही गाडी 2024 मधली आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 67,000 रुपये. किंमत आहे 67,000 रुपये. तरी व्यवहार बसल्यानंतर या गाडीच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण पुढील गाडी पाहू शकता, हिरो स्प्लेंडर प्लस. हे मॉडेल 2024 मधलं आहे. गाडी आपण समोर पाहू शकता, अतिशय उत्कृष्ट अशी गाडी आहे. 100% टायरचे नक्षे आहे. या साईडने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. तसेच आपण गाडीचा नंबर पाहू शकता. ह्या साईडने पाहून घ्या, हिरो स्प्लेंडर प्लस अतिशय उत्कृष्ट अशी गाडी आहे. तर हिरो स्प्लेंडर प्लस ही गाडी 2024 मधली आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 55,000 रुपये. किंमत आहे 55,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता, होंडा ड्रीम युगा. हे मॉडेल 2014चे आहे. गाडी आपण समोर पाहू शकता.
होंडा ड्रीम युगा आपण ह्याही साईडने पाहू शकता. गाडीला दोन्ही मिरर आहेत. मागच्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. तसेच तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो गाडी कशी येते. होंडा ड्रीम युगा हे मॉडेल 2014चं आहे. ह्याही साईडने पाहून घ्या. तर होंडा ड्रीम युगा हे मॉडेल 2014चं आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 22,000 रुपये. किंमत आहे 22,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता हिरो स्प्लेंडर प्लस. हे मॉडेल 2023चं आहे. आपण टायरचे नक्षे पाहू शकता समोरची. हिरो स्प्लेंडर प्लस मॉडेल 2023चं आहे. आपण गाडी समोर पाहू शकता, अतिशय उत्कृष्ट अशी गाडी आहे. तसेच मागच्याही बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. तुम्ही मागील गाडीचा नंबर पाहू शकता. गाडीला लेटेस्ट नंबर प्लेट आहे. तसेच आपण ह्याही साईडने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. हिरो स्प्लेंडर प्लस अतिशय उत्कृष्ट अशी गाडी आहे. तर हिरो स्प्लेंडर प्लस हे मॉडेल 2023चं आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 45,000 रुपये. किंमत आहे 45,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता होंडा ॲक्टिवा. मॉडेल आहे 2023चं. गाडीला लेटेस्ट नंबर प्लेट आहे. नंबर हे पाहू शकता आपण गाडीचा. अतिशय उत्कृष्ट अशी गाडी आहे होंडा ॲक्टिवा. मॉडेल 2023चं आहे. मागच्याही साईडने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. गाडी तुम्हाला दुसऱ्या बाजूस दाखवतो कशी येते. तर होंडा ॲक्टिवा हे मॉडेल 2023चं आहे. या गाडीची किंमत सांगितली आहे 55,000 रुपये. किंमत आहे 55,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता होंडा ॲक्टिवा. हे मॉडेल 2018चे आहे. गाडीचा नंबर आपण समोर पाहू शकता. ग्रे कलरमध्ये गाडी उपलब्ध आहे. गाडीला कॉम्बी ब्रेक सिस्टीम आहे.
होंडा ॲक्टिवा मॉडेल 2018चे आहे. आपण मागच्या साईडने पाहू शकता गाडी कशी आहे ते. तसेच मागच्या साईडने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. गाडी तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो. होंडा ॲक्टिवा. तर होंडा ॲक्टिवा मॉडेल आहे 2018चं. किंमत आहे 37,000 रुपये. किंमत आहे 37,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता TVS Luna. हे मॉडेल 2022चं आहे. ह्या गाडीची ओरिजिनल RC तुम्हाला भेटेल. गाडी अतिशय उत्कृष्ट आहे. आपण समोर बाजू पाहू शकता, गाडीला नवीन नंबर प्लेट आहे लेटेस्ट मधली. गाडीला कुठे कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही गाडीला. TVS Luna. आपण मागच्या साईडने पाहू शकता गाडी कशी आहे ते. मॉडेल 2022चं आहे. कुठेही कसल्या प्रकारचा गाडीला प्रॉब्लेम नाही. तर TVS Luna model 2022चं आहे. ह्या गाडीची तुम्हाला ओरिजिनल RC भेटेल. गाडीची किंमत आहे 42,000 रुपये. किंमत आहे 42,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता सुझुकी ॲक्सेस 125 CC मधली गाडी आहे. हे मॉडेल 2012चं आहे. या गाडीची ओरिजिनल RC तुम्हाला भेटेल. गाडी आपण समोर पाहू शकता. तसेच दुसऱ्या बाजूने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. सुझुकी ॲक्सेस 125 CC. मागच्या साईडने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. दुसऱ्या साईडने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. सुझुकी ॲक्सेस हे मॉडेल 2012चे आहे. तर सुझुकी ॲक्सेस हे मॉडेल 2012चे आहे. किंमत आहे फक्त 15,000 रुपये. आपण पुढील गाडी पाहू शकता होंडा शाईन 125 CC. गाडी आपण समोर पाहू शकता. हे मॉडेल 2024चं आहे. गाडी अतिशय उत्कृष्ट आहे. गाडीचा वापर अतिशय कमी झालेला आहे. आपण टायरची नक्षी पाहू शकता.
Honda shine model 2024चं आहे. आपण इंजिनही पाहू शकता. इंजिनला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. मागच्याही साईडने पाहून घ्या. तसेच गाडीचा नंबरही पाहू शकता आपण. गाडीला लेटेस्ट नंबर प्लेट आहे. तसेच दुसऱ्या साईडने पाहून घ्या गाडी कशी आहे ते. तर होंडा शाईन हे मॉडेल 2024चं आहे. ह्या गाडीची किंमत सांगितली आहे 55,000 रुपये. किंमत आहे 55,000 रुपये. आता आपण जेवढ्याही टू व्हीलर पाहिल्या, ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर मी स्क्रीनवर दिला आहे. त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व गाड्यांची अधिक माहिती घेऊ शकता. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व गाड्यांच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. ह्या गाड्यांवर तुम्हाला bank NOC, TTO set, Aadhaar card, PAN card व RC copy भेटेल. तसेच आमच्या इंस्टाग्राम पेजला नक्की फॉलो करा, फायनान्सवाले मोटर. असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.